आजच्या कांद्याच्या बाजारभावात मोठी वाढ झालेली आहे, परंतु या बाजारपेठेत सर्वाधिक भाव वाढलेला आहे. कोणती बाजारपेठ आहे तर बघूया. अहिल्यानगरमध्ये 1500 रुपये बाजारभाव आहे. अहिल्यानगर तसेच 1900 रुपये भाव. अकोल्यामध्ये कांद्याचा बाजारभाव 1800 रुपये. अमरावतीमध्ये कांद्याला बाजारभाव 2200 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला भाव आहे 1600 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. धाराशिवमध्ये आहे 1800 रुपये कांद्याला भाव. त्याचमध्ये धुळेमध्ये 1600 रुपये, जळगावमध्ये 1400 रुपये, जळगावमध्ये 1200 रुपये, कोल्हापूरमध्ये 2200 रुपये, मुंबईमध्ये 1800 रुपये, नागपूरमध्ये 1700 रुपये, नागपूरमध्ये 1600 रुपये, नाशिकमध्ये 1600 रुपये, पुणेमध्ये 1800 रुपये, पुणेमध्ये 1900 रुपये. तर बघू शकता की सांगलीमध्ये 2000 रुपये, सातारामध्ये 2000, सोलापूरमध्ये 2000, ठाणेमध्ये 1800 रुपये, ठाणेमध्ये 1600 रुपये. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला. असेच नवीन बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येणार आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.